52. मंत्री महोदय, आपण उत्तरामध्ये आपण सांगितलेलं आहे, नियम मान्य केलाय, 2 3 होय म्हणाला, चौथ्याला म्हणालेला आहात की ह्या तक्रारीत तथ्य काय नाही.
ही स्टोरी काढू नको बसणार.
मग पहिल्या दोनला तुम्ही होय म्हणालेला आहात. निकष काय, नियम काय, या निकष आणि नियमाच्या नुसार त्याबद्दल आपला खुलासा करावा. मग प्रश्न
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य शशिकांत शिंदे साहेबांनी वाईच्या संदर्भात जो प्रश्न मांडलेला आहे, त्या संदर्भात एक महत्वाची गोष्ट आहे की ज्या निविदा काढण्यात आल्या त्या ई टेंडर प्रमाणेच काढण्यात आलेलं होतं, त्याच्यामध्ये कुठेही अनियमितता नाही.
तर एवढं मोठं इकडे बसणार नाही. त्याला काही वाचता येतंय का? त्याला काही कळतंय काय?
परंतु ज्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये आपण जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याची नियुक्ती जी आहे ती लिपिक म्हणून सातारा वाई इथे झालेली होती आणि त्याच्यानंतर त्याला प्रमोशन मिळालं.
चूक आहे? त्याला का बोलता तुम्ही? तर तुमच्याचे नसेल होत तर मी माझा एक माणूस पाठवतो.
एक वस्तुस्थिती नक्की आहे की 6 वर्षानंतर त्याची बदली व्हायला पाहिजे होती. ती बदली करण्याचा प्रस्ताव देखील विचाराधीन आहे आणि त्याची बदली देखील तातडीने केली जाईल. परंतु याच्यामध्ये कुठेही निविदेमध्ये अनियमितता झालेली नाही. जी टेंडर झाली ती ई टेंडरच झालेली आहे.
हे त्याप्रमाणे बदली निकषाप्रमाणे झाली पाहिजे. प्रमोशन त्यांनी नाकारलं कौटुंबिक कारणास्तव, असा तुमचा खुलासा आहे. तर ती बदली जी आहे ती निकषाप्रमाणे त्यांची व्हायला पाहिजे नव्हती, ती विलंब झालेला आहे. विलंबाच्या बाबतीमध्ये कोण त्याच्यामध्ये कारणे आहेत का, दोषी आहेत का, का जाणीवपूर्वक विलंब झाला, याचा खुलासा.
सभापती महोदय, जी बदली झाली किंवा पदोन्नती झाली ती योग्य आहे का आणि त्याची बदली का केली नाही याची चौकशी नक्की केली जाईल आणि 6 वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्याची देखील बदली केली जाईल.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23249, श्री जयंत पाटील. जयंत पाटील सन्माननीय सदस्य सभागृहात नाही आहेत आणि खरं तर प्रश्न ही आपली सभागृहाची प्रॉपर्टी होते, परंतु कोणी याच्यावरती प्रश्न विचारत नसल्यामुळे तुम्ही विचारताय, पुकारताय, चला विचारा.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 23249.
त्या छापल्याप्रमाणे.
सभापती.